आज गेलो होतो डी-मार्टमध्ये सामान आणायला, किराणा सामान. तर तेल आणलेलं आहे. तर आज काही सनफ्लावरचं तेल भेटलेलं नाही, त्यामुळं कॉटन सीड ऑइल आणलेलं आहे. आणि तर मॅगी आणलेली आहे नाश्त्यासाठी, कधी मधी खाण्यासाठी. 2 into 2 बिस्किटचे पुडा आणलेला आहे. एक छोटासा गुलाबजामुनचा डबा आणलेला आहे अर्धा किलोचा. तांदूळ, खजूर आणलेले आहे, बदाम, अक्रोड, सोनपापडी आणलेली आहे एक पुडा खाण्यासाठी. या खायला सोनपापडी, गुलाबजांबू आता आलेले आहेत, त्यासाठी आणलेला आहे साबुदाणा छोटा आणि मोठा स्मॉल साबुदाणा आणलेला आहे. बेसन पीठ आणलेलं आहे अर्धा किलो. नारळ, चायपत्ती आणलेली आहे. परत टोमॅटो केचप आणलेला आहे. सॉस निरमा पुडा आणलेला आहे 1 किलोचा. मूग डाळ, परत हरभरे आणलेले आहेत, मखाणे आणलेले आहेत, खूप जास्त मखाणे आणलेत. साबण कपड्याची. तर सगळं असं जे आता लागणार आहे सामान ते घेऊन आलेलो आहेत. विलायची आणि पाण्याची बॉटल एक आणलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ डी-मार्टच्या सामानाचा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ज्यांना रक्त कमी, भूक लागत नाही त्यांनी अंजीर आणि खजूर खायची, रक्त वाढते आणि भूक पण लागते. सकाळ सकाळ एक अंजीर 2-3 खजूर खायची.